ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी संगमेश्वर गिरी, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की सर्व पित्री अमावस्या म्हणजे काय? तर याविषयी आपण समजून घेणार आहोत, तेही सोप्या भाषेमध्ये, एकदम सहजरित्या तुमच्या बोलीभाषेमध्ये मी सांगतोय तुम्हाला. तर मंडळी, सर्व पित्री म्हणजे जे आपल्याला माहीत नाहीत पित्र, म्हणजे आपले पूर्वज, जे आपले पूर्वज असतात त्यांची नावं माहीत नाहीत, काय नाही, परंतु आपल्याला त्यांचा त्रास होतो. आणि त्रास का होतो? तर त्यांच्या इच्छा, काही स्वप्न हे अधुरे राहिलेले असतात, कमी कालावधीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला असतो. अशा वेळी त्यांचा आत्मा हा आपल्या सभोवताली फिरत असतो आणि तो आत्मा सभोवताली असल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टीमध्ये अडचणी निर्माण होतात. कर्जबाजारी होणं, घरात आजारपण, कुठल्याही कामात यश न येणं, अशा अनेक, अगर आपले मुलं व्यवस्थित आपल्याशी वागणार नाहीत, मुलं बिघडतील, दारू वगैरे अशा काही गोष्टी व्यसनाधीश होणं, बऱ्याचशा गोष्टी जेणेकरून आपल्या घरामध्ये अशांतता, घर प्रगतिशील होत नाही या दोषामुळे, म्हणजे त्याला आपण पितृदोष पण म्हणतो. तर हे पूर्वज आणि आपल्याला त्यांचं काही माहीत नाही, नाव माहीत नाही, काही नाही. बरं, हे असंच का करतात? तर कसं असतं, जसं का समुद्राचं पाणी बाष्पीभवन होऊन वर आकाशात जातं, त्याचं ढग बनतात आणि ते त्याला हवामान, विशिष्ट हवामान लागल्यानंतर त्याचा पावसाच्या रूपाने खाली जमिनीवर पडतात आणि तेच पाणी परत नदी नाल्याने परत समुद्राला मिळतं. हे जी चक्र आहे, असं चक्र ही आपल्या पूर्वजांचं असतं. म्हणजे आपण आपलेच नातलग, आपलेच पूर्वज आपल्याला त्रास देत, इतरांना देत नाहीत ते, फक्त आपले आपल्यालाच त्रास देत असतात, कारण आपण त्यांचं विचारत नाहीत, आपण त्यांचं काही करत नाहीत, अशा गोष्टी. आता तुम्ही म्हणाल की काय करायचं? काही करायचं नसतं, त्यांची आठवण काढणं. आणि आठवण काढणं म्हणजे कमीत कमी वर्षातून तरी त्यांची आठवण काढून त्यांना नैवेद्य देणं, यालाच आपण सर्व पित्री अमावस्या म्हणतो. आता ही सर्व पित्री अमावस्या फक्त वर्षातून येते.
आणि आपण आता बऱ्याचशा लोकांना काय होतं की ही त्या आमुष्याला सुद्धा करणं होत नाही आणि त्या आमुष्याला न करण्याचा मग त्यासाठी आपल्याला आमुष्याच्या अगोदर एक पंधरवडा दिलेला आहे. जी तिथीला आपल्या पूर्वजांचा मृत्यू झाला, आता समजा वडील असतात, कुणाचे भाऊ असतात, काही असेल ते असेल, त्या तिथीप्रमाणे करतो. पण बऱ्याच जणांना तिथी पण माहीत नसते. ज्यांना स्थिती माहीत आहे त्या तिथीप्रमाणे आपण ती पितृ पंधरवड्यामध्ये त्यांना जीव घालतो, मान्य. परंतु बऱ्याच जणांना स्थिती पण माहीत नाही, काही माहीत नाही. त्यावेळेस ही सर्व पितृ अमावस्या ही विशेष असते आणि ज्यांना ते माहिती ती माहीत नाही, कुठलं काहीच माहीत नाही, त्यांनी सर्व पितृ अमावस्याला हे पितृ घालावेत. म्हणजे अगर काही अडचणीमुळे तुम्हाला तिथी बी माहीत आहे पण काही अडचण आली, काही गावाला गेलं, कुठं काहीतरी अडचण येते, काही सुतक वगैरे बऱ्याचशा गोष्टी अशा येतात ना, काहीतरी घटना घडते आपल्या घरामध्ये, त्यावेळेस मग आपल्याला सुचत नाही की अहो तिथी तर निघून गेली, आता कसं करायचं. तर त्यावेळेस हे आपल्याला काय करता येतं की सर्व पितृ अमावस्याला हे पितरांना जीव घालता येतं. यासाठी ही सर्व पितृ अमावस्या वर्षातून एकदा तरी आपण त्यांना जीव घालावं. तसं तर मी म्हणतो की त्यांना दररोजच जीव घालावं, दररोज त्यांच्या नावाने घास काढावा. पूर्वी कसं लोक जेवण करताना कोरभर घास काढत होते आणि ते घास काढण्यामागचा उद्देश म्हणजे त्याच होता की त्या पूर्वजांना जीव घातल्याशिवाय आपल्याला जेवण करण्याचा अधिकार नाही. म्हणजे आपल्या पूर्वज म्हणजे मोरिष्ठ, वयस्कर मंडळी, त्यांना आपण जीव घातल्याशिवाय, त्यांचा आदर केल्याशिवाय आपल्याला अधिकार नव्हता असं समजत होते. म्हणून ते पूर्वीचे लोकही सुखी समाधानी होते. आता आपल्याकडे लाखो रुपये येतात, आपल्याकडे भरपूर काही येतं, पण पैसा टिकत नाही, आरोग्य बिघडलेले, सगळ्या गोष्टी म्हणजे जेणेकरून आपल्याला आनंद जो असतो तो आनंद आपल्याला जीवनात भेटत नाही. त्याला ही पितृदोषाचं कारण असतं. आणि हे पितृदोष हे अशामुळे आपण त्यांना विचारत नाही, पूर्वजांना विचारत नाही, पूर्वजांचं काही करत नाही, त्यामुळे आपल्याला हे पितृदोष लागतो. म्हणून मी तुम्हाला सूचना देतो की तुम्ही नियमितपणे त्यांच्या नावाने घास काढा, दररोज घास काढा. घरातील जी वरिष्ठ मंडळी जेवण्यापूर्वी जर घास काढला तर पितृदोषाचा त्रास कमी होतो. इकडे 10-20 हजार रुपये घालायची गरज नाही, पितृदोष काढण्याची सुद्धा गरज पडत नाही. हे जर तुम्ही नियमितपणे केलं तर दान धर्म अशा गोष्टी कराव्यात. बरं असो, आता एक प्रश्न आहे तसा त्याच्यामधलाच की आता बऱ्याच जणांना काही अडचणीमुळं आता शहरामध्ये राहतात, त्यांना ही पितृ पंधरवड्यातलं काही कळत बी नाही, मग त्रास आहे, मग आमच्या सरांना विचारतात की काय करायचं. तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला तर मी सांगितलं की तुम्ही ते पितरांना जीव घाला आणि जर तुम्हाला ते जमतच नसेल तुमच्या काही अडचणीमुळे शहरात आहात, शहरात लोक एकामेकांच्या घरी जात नाहीत. अगर तुमच्या काही अडचणी असतील तर आपल्याकडे ओंकारेश्वर मंदिरामध्ये प्रत्येक आमोशाला अन्नदान केलं जातं, पितरांसाठी नैवेद्य ठेवला जातो. तर तुम्ही अन्नदान करू शकता. ही सर्व पित्री अमावस्याला सुद्धा तुम्ही नैवेद्य याच्यासाठी जी विधी असतो, पूजा असते, त्यासाठी दक्षिणा पाठवून इथे सुद्धा आपल्याकडे केले जातं. म्हणजे ते तसं नाही, खर्चिक नाही, साधं सिंपल असतं. जे महत्वाचं आहे तेच करतो आम्ही. तर तुम्हाला जर काही इच्छा असेल, काही असेल, तुम्हाला जर अडचणच आली असेल तर सर्व पित्री अमावस्याला प्रति अमावस्याप्रमाणे अगर प्रत्येक वर्षी आपण सर्व पित्री अमावस्याला काही करतो, याही वर्षी करण्याचा ठरवलेलं आहे. आता ही सर्व पित्री अमावस्या येते ना, त्याला तुमची इच्छा असेल, तुमची काही अडचण असेल तर आपल्या इकडे दक्षिणा पाठवून तो म्हणजे काय तुम्हाला इच्छित काही तसं काही नसतं तरी ते तुमच्या नावाने, तुमच्या पित्राच्या नावाने पूजा करून नैवेद्य वगैरे अशा गोष्टी केल्या जातात. जर तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला अडचण आली असेल तर, नसेल तर तुम्ही तुमच्या ठिकाणी तुमच्या जी घर आहे कुठं आहे तर तिथं करून टाका. एवढं एक सांगायचं आहे. नाहीच जमलं तर करण्याची इच्छा असेल तर आपल्याकडे करा. त्याविषयी काही तुम्हाला फोन करून मला विचारू शकतात. हे जे व्हॉट्सअप नंबर आहे, फोन नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही विचारू शकता तुम्ही. तर मी सर्व पित्री याबद्दल मी थोडक्यात सांगितलं, कारण मी जास्त बोललो तर काय करता तुम्ही लोक ते ऐकत नाहीत. मी थोडक्यात आटपण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही सर्व पित्री अमावस्याला जे तुमच्याकडून चुकून हुकून काही तिथी निघून गेली असेल, काही माहीत नसेल तर सर्व पित्री अमावस्याला तुम्ही हे नैवेद्य वगैरे ठेवा तुमच्या पित्रांना आणि त्यांना थोडंफार जेव वगैरे घालण्याचं काही करा. एक तुमचे एक दोन माणसं काय असतील ते करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे तुम्हाला सुख समाधान शांती लाभेल, एवढंच मी आज सांगू शकतो. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.